सकल धनगर समाज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूरच्या वतीनं जिल्हाधिकारी प्रांत व तहसीलदार माळशिरस यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात असं नमूद करण्यात आलंय की सन 2014 बारामती इथं धनगर समाजाच्या लाखोंच्या जनसमुदायाला उपोषणकर्त्यांसह संबोधित करताना म्हणाले होते की माझा धनगर ST आरक्षणाबाबतीत फार अभ्यास झाला असून याबाबत माझ्याकडे धनगर ST आरक्षण बाजूनं पुष्कळ असे पुरावे आहेत. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरचा फक्त मतापुरता वापर केलेला आहे. तुम्ही आम्हाला या राज्याच्या सत्तेवर बसवा. आमची सत्ता आल्यास पहिल्या कॅबिनेट बैठकीत आम्ही घटनादत्त धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करतो. परंतु साहेब, आजपर्यंत कॅबिनेटच्या शेकडो मीटिंग झाल्या, शेकडो आंदोलन झाले, तरीसुद्धा आपण दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आमचे बांधव दीपक बोराडे दिनांक 17/9/2025 पासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक अंबड चौफुली जालना इथं उपोषणास बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे. अजूनपर्यंत आपण या उपोषणाची आंदोलनाची दखल घेतली नाही. आपण 2 दिवसाच्या आत धनगर जमातीच्या घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करून दीपक बोराडे यांचं उपोषण तात्काळ सोडवावे, अन्यथा दीपक बोराडे सांगतील त्या पद्धतीनं तसे धनगरी बाणात राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. तसेच दीपक बोराडे यांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील, अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी नगरसेविका रेश्मा टेळे, पांडुरंग वाघमोडे, डॉक्टर मारुती पाटील, सोमनाथ वाघमोडे, बाळासाहेब सरगर, शामराव वाघमोडे, नगरसेवक कैलास वामन, भाऊसाहेब वाघमोडे, सुरेश टेळे, संतोष वाघमोडे, मोहन टेळे, धुळा वाघमोडे, संतोष टेळे यांच्यासह आदी समाज बांधव उपस्थित होते.
गेली 7 दिवस झालं अंबड चौफुली येथील जालना येथे आमचे बांधव धनगर बांधव दीपक भाऊ बोराडे 17 तारखेपासून उपोषणास बसलेले आहेत. परंतु त्यांची प्रमुख मागणी आहे की धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी. तर त्यासाठी ते बसलेले असताना आज 7 दिवस झाले तरीही सरकारने त्यांची कोणतीही दखल घेतलेली नाही आणि त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे. तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा 2014 साली बारामतीमध्ये गेले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगर आरक्षण लागू करू. तर गेली कित्येक वर्ष झालं त्याने ह्याच्या सत्तेत असताना सुद्धा त्यांनी आम्हाला ते दिलेलं नाही. त्याच्यानंतर शेकडो आंदोलनं झाली असतील, शेकडो कॅबिनेट झाले असतील, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला फक्त आश्वासनं देत राहिले. कित्येक आयोग झाले परंतु आमची अंमलबजावणी झालेली नाही. तर आम्ही त्या दीपक भाऊ बोराडे यांना समर्थनार्थ म्हणून आम्ही इथं हा आंदोलनासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आमची प्रमुख मागणी आहे, धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये समावेश करण्यात यावा. जालन्यामध्ये आमच्या समाज बांधव दीपक बोराडे उपोषणाला बसलेत आणि त्यांची दिवसेंदिवस प्रकृती खालावत जात आहे, तरीही सरकार त्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी तहसील कचेरीवर सर्व माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीनं त्यांना एक निवेदन देण्यात आलं आहे की धनगर समाजाला अनेक दिवसापासून प्रलंबित असणारी आमची प्रमुख मागणी, धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये समावेश करण्यात यावा, ही आमची प्रमुख मागणीसाठी आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.